रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी पारायण अध्यय सहावा भाग पंचविसावा. चांडियाचिया निचाडे करी ऐसे मनोरथी. ए थोरी तेणे विचंडळले अंतरी. तेथे डोहुल आला ते निवृत्तिदासो. जाणतिले मग अवधारा या म्हणितले. नवल पांडवकुळी पाहे कृष्ण दिवसे दिवगाळे उदरी वाहला यशोदा सायासे पाळिला. का शोखी उपगे गेला पांडवांसी. म्हणोनिया बहुत दिवस ओळगावा हा वसुरूपात निववावा हाई सोहू तया सदैव. पंडितेनी हे असो कथा सांगे वेगी. मग अर्जुन म्हणे सलगी देवा येई सतचिन्ह अंगी. न कठती माझिया एरवी या लक्षणीचिया निजसार. आपाडे करी अपुर परी तुमचेनिया बोले अवधार. थोरावे हे जी तुम्ही चित्त द्याले तरी ब्रह्मा मिया होईजेले. का जाहले अभ्यासिजले सांगला जे. हा हो नेणू कवना कवना कहाणी ऐकोनिया शोधिजल असो अंतःकरणी. ऐसे झाला पणाची शिरयाणी कायासी देवी. हे अंगे म्या होईजो का एतुलिया गोसावी आपुलेपणे कोजी का तव हासोनिया श्रीकृष्ण का करू म्हणती. देख संतुष एक ना जोडे तवची सुखाचे साकडे. मग जोडिलिया कवणेकडे अपुरे असे. तैसे सर्वे श्रौबळिता सेवेक म्हणोनिया ब्रह्मही होय का कौतुक. परी कैसा मारे आहाला पैकी दैवाचेनिया. जो जन्म सहस्राचियासाठी इंद्रादिकाही महागु भेटी. तो आधीनु केवतु करीटी जे बोलुया न साहे. मग ऐक जे पांडवे म्हणतले म्या ब्रह्म ओहावे. ऐसे आक्षेपही देवे अवधारिया. तैवे ऐसेचिया एक विचारिले जे या ब्रह्मात्व डोहळे झाले. परी उदारे वैराग्य आहे आले ब्रह्माचिया. एरवी दिवस तरी अपुरे परी वैराग्य वसताचिया भरे. जे सोहभाव अभुरे मोडनिया आला. म्हणोनिया प्रतिफळे फळता आशिया वेळू न लगे आता. होय विरक्त ऐसा आनंदा भरवसा झाला तो. म्हणे जे जे हा अधिष्ठिला ते आरंभाचिया यया फळे. म्हणोनिया सांगितले न वचले अभ्यासू वाया. ऐसे विवरोनिया श्रीहरी म्हणतले तिया अवसरी अर्जुना हा अवधारी. पंथ राजू येथ प्राप्तू रुचा बुडी दिसती निवृत्ती फळाचिया. कोंडी जेथे मागीचा पापडी महेशु आजुनिया पैलू वाहिली आडवी आकाशी निघाली की ते अनुभवाच्या पाऊली धोरणे पाहिला तेही आत्मबोधाचिया जाऊक आधार घेत धोरूक पडिला तेही आत्मबोधाचिया जाऊक धाव घेता. एकसरे की येरे सखळ मार्ग निदसूर सांडोनिया. महर्षी येणे आले साधकाचिया सिद्ध झाले आत्मवेदी थोरवले. येणे पंथे हे मार्गु जे देखिले जे तहाना भूक विसरले. रात्री दिवसु नेणिजे वाटे येथे चालता पाऊल जेथे पडे तेथे अपवर्गाची खाणी उघडे. आहोटलिया तरी जोडे स्वर्गसु नेणिजे पुरविलिया माहोर. तेणे येईजे पश्चिमेच्या घरा निश्चळपणे अनुर्धरा बळले ने येथ. येणे मार्ग जया दाट जाईजे तो गावो अनेकचिया होईजे. हे सांगो काय सहजे जाणता तू येथ पात्रे. म्हणलेया देवा तरी तेणे मग केव्हा अंतरी सुधादैन्य न काढावा. बुडतु जी मी तव श्रीकृष्णे म्हणती ऐसे उच्छृंखळ बोलणे कायसे आम्हा सांगतोसी आपेसी. वरी पुशिले तुवा. तरी विवेशे आत्ता बोलिजेले परी ते अनुभवे उपगा जाईले. म्हणोनिया तैसे का लागले स्थान पहावे जेथे आरानुकेचिया कोडे. वैसेलिया उठो नावडे वैराग्याचिया दुखवी चाडे देखियल्या. जे जे जो संती वासिला ठावो संतोषी सावावो मना होय उत्सवा धैर्याचा. अभ्यासूचिया आपणा येणे करी हृदयी अनुभवू वैरी. ऐसे रम्यपणाचिया थोरी अखंड जेथे. जया आड जाता पार्था तत्पर मनोरथ पाखंडा याही अभ्यासता. समूळ होय स्वभावे वाटे येता. जरी वरपडा झाला अव चित्ता तरी सकळा मुही परी अवघेता निघे वसरे. ऐसेनिया रहायाचे साहावी भ्रमंताये वैसरी थाटुनिया चेवरी विरक्ता ते. हे राज्य वर सांडिजे मग वैभवता येथीचे आसीजे. ऐसे शृंगारिया उपजे देखा देखू. जे येणे माने वरवंट आणि तेसीच अति चोखट. जेथे अधिष्ठान प्रगट डोळा दिसे. रामकृष्ण हरी. आनिकाही एक पाहावे न साधकी वसते ओसावे. ऐसे जनाचिया पाया रवे रुळताचिया. जेये अमृताचेया पाडे मुळाहिसक गोडे. जिढती दाटे झाडे सदा फळाची. जे उपाला उपाला उदके वर्षकाळानिया अति चोखे. निर्झर का विशेखे सुलभे जेथे. हा आतु पुराही आळूमाळू जाणिजे. पवनू अति निशाळू बुंद झळके. बहुत करुनिया निःशब्द दाटे न रिगे श्वापद. झुक हन पष्ट पद उपते नाही पाणी लगे हंस. दोन्ही चाल सारसे कवणे एक वेळे बैसे. तरी कोकिळही हो. निरंतर नाही तरी लाही गेली काही. होतु का मयुरेही आम्हाना. म्हणो परी अश्वक पांडवा ऐसा ठावू जोडावा. निगूढ मठ ओवावा का शिवाल. देहू माझिया आवडे जे मानले होय चित्ते. बहुत करुनिया ऐकते मैसीजे गा. म्हणोनिया ऐसे ते जाणवे मन राहते पहावे. राहिले येथे रचावे आसन ऐसे. वरी चोखट मृगसवडे माझी भूतवस्त्राचिया घडी. तळवटी आमोडी शुकांकुर सकोमळ सरसी सुबुक राहती.
आपैसे एका पाडे तैसे. ओझा घाली परी स्वावियाचिया उंच होईल तरी अंग हन डोहले नीच तरी पावले भूभिदोषु. अहनुया तैसे न करावे समभावे धरावे हे बहु असो होवावे आसान. ऐसे. मग तेये आपण एकाग्र अंतःकरण करुनिया सद्गुरु स्मरण अनुभवाचिया जेथे स्मरण तेणे आदरे सबाह्य त्वरेके भरे न ठायीं विरे अहंभावाचिया विजयाचे विसरून पडे इंद्रियाचे कसमस गोडे मनाचिया घडी घडे हृदये माझी. ऐसे ऐक्य हे सहज फावे तव साईजे मग तेणेचिया बोले बेसीजे आसनावरी. आता आता अंगाते अंगवरी पवनाते पवन घरी ऐसे अनुभवाचिया उजरी होची लागे प्रवृत्ती मागोती माहेरी. तयाधी ऐलादी उतरे आघवे अभ्यासुसरे बैसता सेवो. सुनिद्र प्रौढ ऐसे तोची सांगिजेले आता परी ऐसे. तरी ऊस या जयनासी जोडिजे घाली चरण ते दिवाळे आराउद्र मोक्ष. बुडी सुटती गाडी संचरी पा सौख्य तो तळी दठे तेणे सवनी मध्ये पाडिजे बरी बैसता सहजे वाम चरणु. गुद मुद्रा आदितो चारी अंगुळे निगुती तेणे सार्थ सार्थु प्राप्त सांडोनिया माझिया अंगुळ एक गेनी. तेथे टाचणेचेनी उत्तरे नेहटीजे वीर अंगे पलेनिया उचलेनिया का नेणिजे तैसे. उचलेनिया गुल्फ द्वय धरिजे तेणेची माने मग शरीर पार्था. अश्वे सह सर्वथा आस्पर्शीचा माथा स्वयंभू होय. हे जाण मूळधाचे लक्षण वज्रासन गौण नाम यासी. आधारी मुद्रा पडे आणि आधीचा मार्गु माडे तेथे आपाणु अंगुकडे बोहाटे लागे तव सरसपटु औपसी वामन चरणी बैसु तव वाहुमुळी दिसे. तेणे आली माझे उभारिली देठे शिर कमळ होय गाठे. द्वारीचा कावाडे लागू पाहाती. वरचिया पा वरचिया पाती दठती तळी. तळी पूजाळी तेथे अर्धसन्मीलित स्थिती उपजे तया. राहुनिया अतुलिक बाही बोहरे पाऊल घाली कोठे ते ठायी ठाव. नासाग्रपीठे ऐसे अतुचा अतुटे रचे बाहोरी मागुते चव म्हणुनिया राहणे आधिये देठीचे तेथेची होय. आता अशी भेटे घ्यावी का रूपाचे वास पाहावी हे चाड चरे आघावी औपर्या. मग कंठनाळ आटे हनुवटी होंडाती दाटे ते गाडी उनी नेउटे वक्षस्थळी. माझी षष्टिका लोपे वरी वधू जो रोपे ते जलधरू म्हणपे पंडुकुमरा. नाभीवरी पोख दूर ते थोके अंतरी फाके हृदयी कोशु. अधिष्ठानावरीचेले वेढे नाभिस्थानातवटे बुद्ध पडे किरीटे ओढियाना तो. शरीराव बाहेरी लिकेडे अभ्यासाचिया पाखर पडे तव अतु त्रोय. मनोधारचा कल्पना निमे प्रवृत्ती शमे आगमन परम साविच्यानिया. सूक्ष्मकाय झाली निद्रा केऊन गेली आठवणही हरपली न दिसी वेगी. जो मूळ बुद्धी कोडला. रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण. आपुन मागोता मुरडला तो सेवेचिया वर साकडला. घरी फुगू फुगू मोक्ष लेपे माझे उवाईले ठायी गाजे. गणिपुरशी झुंजे रोहिणी मग थावलेया वाहुटुळे. सेद घेऊनिया घरी उडुळे पणीचिया कही टुळी बाहेर घाली भीतरी वळी. न धरे कोठ माझी संचर्या कफन पित्ताचे थोरे उरो निदे धातूचे. उलटी मेदाचे पर्वत फोडी आंतली मजा गाठी अस्थिंग.